एवढ्या प्रचंड संख्येनं इथं आपण जमलेलो आहोत. त्या कोरोची मतदारसंघातील जिल्हा परिषदच्या उमेदवार आदरणीय सानिकाताई, पंचायत समिती तारदाळचे उमेदवार आदरणीय प्रियंका आणि कोरोची पंचायत समितीचे उमेदवार आदरणीय आमचे मित्र सनी होळकर या प्रचार सभेसाठी जमलेल्या आपण तमाम बंधू आणि बहिणींना स्टेजवरील आदरणीय आमचे नेते हळवणकर साहेब असतील, सर्व उमेदवार तारदाळच्या सरपंच पल्लवीताई, खोतवाडी सरपंच विशाल, कोरोचीचे सरपंच आमचे मित्र भोरे साहेब, तसेच आमच्या गावचे पाटील साहेब, माजी सरपंच भाऊ, माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत प्रेमिलाताई, तसेच कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघाच्या उमेदवार इथं पाटीलताई उभा आहेत भारतीय जनता पार्टीकडं, लाटवड्याहून पंचायत समितीचे असणारे अशोकराव माळी, आणि आता मी सर्वांची नावं घेत नाही, वेळ फार कमी आहे. उपस्थित स्टेजवरील आपण सर्वच आता आपल्या लक्षात आलं असेल बंधू आणि बहिणींनो, आज या स्टेजवर आपल्या मतदारसंघात गावं तीन आहेत आणि या स्टेजवर बघितलं तर तिन्हीही गावचे सरपंच या स्टेजवर हजर आहेत आपल्या, हे लक्षात घ्या. मग ते डेप्युटी सरपंच असतील, सगळ्या संस्थेचे पदाधिकारी असतील, सर्व एक बाजूला टोटल सगळ्या सगळे काम करणारे, भागाचा विकास करणारे, भागाच्या ध्यास असणारे सगळी मंडळी या स्टेजवर अगदी.